प्लास्टिक बंदीबाबत मनपात कार्यशाळेचे आयोजन, नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन. प्लास्टिक प्रदूषणाच्या निर्मूलनाचे महत्त्व या मोहिमेअंतर्गत अकोला मनपाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुख्य सभागृहात प्लास्टिक बंदीबाबत कार्यशाळा पार पडली. मनपा आयुक्त डॉक्टर सुनील लहाने यांच्या आदेशानुसार ही कार्यशाळा अठ्ठावीस मे रोजी घेण्यात आली. या कार्यशाळेत स्वच्छ महाराष्ट्र अभियानाचे जिल्हा तांत्रिक तज्ज्ञ आशिष वराडे यांनी प्लास्टिकच्या हानिकारक परिणामाविषयी मार्गदर्शन केले. प्लास्टिकऐवजी कापडी पिशव्यांचा वापर करण्याचे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन व आभार पर्यावरण अधिकारी अनिल बिडवे यांनी केले. कार्यशाळेचे प्रास्ताविक स्वच्छता विभाग प्रमुख संजय खोसे यांनी केले. यावेळी अनेक विभाग प्रमुख, स्वच्छता निरीक्षक व कर्मचारी उपस्थित होते. कार्यशाळेनंतर दिनांक अठ्ठावीस मे रोजी सायंकाळी सात वाजता महापालिका कार्यालयात पर्यावरण अधिकारी अनिल बिडवे व स्वच्छता विभाग प्रमुख संजय खोसे यांनी प्रतिक्रिया दिली.
जागतिक स्तरावर भेडसावत असलेली प्रदूषणाची समस्या याबाबत संपूर्ण जागतिक स्तरावर मोठं चिंतन सुरू आहे. या पर्यावरणीय समस्यामध्ये अनेक प्रदूषणाच्या प्रकारामधील असलेला प्लास्टिक हा घटकसुद्धा या प्रदूषणाकरता मोठा जबाबदार ठरत असल्याने केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त निर्देशानुसार प्लास्टिकचा संपूर्ण नायनाट करण्याकरिता योग्य जनजागृती करून नागरिकांमध्ये याच्या प्रदूषणाबाबत निर्माण होत असलेल्या समस्या याकरिता आज अकोला महानगरपालिकामध्ये सर्व अधिकारी, आरोग्य निरीक्षक, सर्व क्षेत्रीय अधिकारी यांना यांच्याद्वारे नागरिकांमध्ये जनजागृती करण्याकरिता कार्यशाळेचं आयोजन केलेलं होतं. या कार्यशाळेला जिल्हा अधिकारी कार्यालयातील श्री आशिषजी वराडे यांनी मार्गदर्शन केलं आणि शासनाच्या असलेल्या सर्व धोरणानुसार अंमलबजावणी कशी करावयाची, नागरिकांमध्ये कशी जनजागृती करावयाची याबाबत आम्हाला सखोल मार्गदर्शन केलेलं आहे. आजच्या या कार्यशाळेच्या अनुषंगाने मी महानगरपालिका क्षेत्रातील सर्व सन्माननीय नागरिकांना आवाहन वजा विनंती करतो की प्लास्टिकमुळे या संपूर्ण प्रदूषणाची मोठ्या प्रमाणात आपल्या शहरामध्ये सुद्धा भेडसावत असलेली समस्या, सिंगल यूज प्लास्टिक हा आपण वापरातच आणू नये आणि वापरात येत असलेला जो प्लास्टिक आहे त्याचे घटक पाहता तो रियूज करून पुन्हा मोडकळीस आणून आपल्याला जमा करता येतो. याबाबत सर्वांनी अभ्यास करून त्यानुसार कार्यवाही केल्यास निश्चितच एक दिवस अकोला शहरातील प्लास्टिकचं संपूर्ण प्रदूषणापासून होत असलेलं नुकसान टळेल.
जागतिक पर्यावरण दिन दोन हजार पंचवीस निमित्त बावीस मे ते पाच जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये शासनाच्या निर्देशानुसार प्लास्टिक प्रदूषणाच्या निर्मूलनाचे महत्त्व या विषयावर मोहीम राबवण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने आज कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. यामध्ये स्वच्छता निरीक्षक, सर्व विभाग प्रमुख, अधिकारी, सहाय्यक आयुक्त हे उपस्थित होते. तसेच इतर विभागातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी सर्व कर्मचाऱ्यांना आवाहन करण्यात आले की आपण आपल्या घराभोवती असलेल्या काही कुटुंबांना आवाहन करावे सिंगल यूज प्लॅस्टिक न वापरण्याकरिता. सिंगल यूज प्लॅस्टिकमध्ये प्रामुख्याने कॅरीबॅग्सच्या वापरामुळे शहरातील नाल्या चोकअप होणे, पावसाचे पाणी घरात शिरणे ह्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. तरी सर्व नागरिकांना या अनुषंगाने आवाहन करण्यात येते की कृपया कोणत्याही प्रकारचे प्लॅस्टिक वापरू नये, तसेच प्रामुख्याने कॅरीबॅगचा वापर पूर्णपणे टाळावा व मनपा प्रशासनास सहकार्य करावे. धन्यवाद. तसेच या अनुषंगाने सर्व व्यावसायिकांना सुद्धा आवाहन करण्यात येते की कोणतेही सिंगल यूज प्लॅस्टिक वितरित करू नये, विक्री करू नये. जर असे करताना कोणी व्यावसायिक आढळून आल्यास त्यांच्याविरुद्ध नियमानुसार प्रथम दंड म्हणून पाच हजार रुपयाची दंडात्मक कार्यवाही अकोला महानगरपालिकेद्वारे करण्यात येईल.